यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला. घागर घेऊन पाणी अशी जाता, अडवी तो माझी वाट. काय सांगू सासूला. घागर घेऊन पाणी अशी जाता, अडवी तो माझी वाट. काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला. यशोद्याच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, चढवे ना अवघड घाट. काय सांगू सासूला. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, चढवे ना अवघड घाट. काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला. जाऊ दे रे मजला, लाज नाही तुझला, अडवू नको माझी वाट. काय सांगू सासूला. जाऊ दे रे मजला, लाज नाही तुझला, अडवू नको माझी वाट. काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला. श्याम मुरारी तू गिरधारी, बांधूनी पदराला गाठ. काय सांगू सासूला. श्याम मुरारी तू गिरधारी, बांधूनी पदराची गाठ. काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला. काळा तो काळा फिरवी तो डोळा, राधिकेच्या खांद्यावरी हात. काय सांगू सासूला. काळा तो काळा फिरवी तो डोळा, राधिकेच्या खांद्यावरी हात. काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ. काय सांगू सासूला.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने हरिचरणाची गाठ, काय सांगू सासूला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने हरिचरणाची गाठ, काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ, काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडीला माझा माठ, काय सांगू सासूला.